आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
भागवत कथेच्या कार्यक्रमाहून परतताना काळाचा घाला. शिंदखेडा तालुक्यातील अपघातात चौघांचा जागीच मृत्यू. श्री गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर dhule polis दलातर्फे करण्यात आलं पथसंचलन. भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल यांच्यातर्फे अग्रसेन लॉन्स येथे घेण्यात आला महिलांचा सन्मान सोहळा. माजी नगरसेवक संजय पाटील यांनी मोफत उपलब्ध करून दिलेल्या रुग्णवाहिकेचं sharad_pawar यांच्या हस्ते लोकार्पण.
शिंदखेडा तालुक्यात एका भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू तर काही जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दसवेल फाट्याजवळ पिकअप व्हॅन आणि इको गाडीची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भयंकर होता की यात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिंदखेडा येथील देसलेवाड्यातील भागवतकार महाराज दीनानाथ देसले यांच्या कार्यक्रमासाठी सर्वजण गेले होते. मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनी शिंदखेडाजवळील दसवेल फाट्यावर वाडूळ येथील कीर्तनाचा कार्यक्रम आटोपून परत येत असलेली इको गाडीचा व पिकअप गाडीचा मोठा अपघात झाला. यात दुर्दैवाने पाच जणांचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाले असून जखमींवर dhule येथे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात शिंदखेडा शहरातील दीनानाथ देसले यांची आई मंगलबाई लोटन देसले वय पंचावन्न, स्वामी समर्थ विद्यालयातील शिक्षिका आशा माळी यांची कन्या कुमारी विशाखा अप्पा महाजन वय वर्ष बारा, कुमारी मयुरी पितांबर परदेशी वय बावीस वर्ष, परसामळ येथील सुनील दंगलकोळी वय अठ्ठावीस वर्ष, वारुड येथील जयेश गुलाब बोरसे वय एकवीस वर्ष यांचा समावेश आहे. जखमी स्वामी समर्थ विद्यालयातील शिक्षिका आशा माळी यांना सिद्धेश्वर मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. शिंदखेडा तालुक्यातील दसवेल फाट्याजवळ रात्री दोन वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. नरडाणा येथे भागवत कथेचा कार्यक्रम आटोपून परतताना इको व्हॅनला दसवेल फाट्याजवळ भरधाव पिकअपने त्यांच्या व्हॅनला जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर काही जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. अपघात इतका भयंकर होता की दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चक्काचूर झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजे पिकअप वाहनाचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलं. या घटनेमुळे सर्वत्र शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जाते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
श्री गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद या दोन्ही महत्त्वपूर्ण सणांच्या पार्श्वभूमीवर dhule शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी dhule जिल्हा पोलीस प्रशासनाने पथसंचलन केलं. dhule जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, polis अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर polis अधीक्षक किशोर काळे आणि सहाय्यक polis अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली हे पथसंचलन पार पडलं. dhule शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदार यांनी या पथसंचलनात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या पथसंचलनाचा पोलीस मुख्यालयापासून प्रारंभ होऊन बाराफत्तर जुना आग्रा रोड परिसर आणि देवपूर परिसरातून मार्गस्थ होत समारोप झाला. पथसंचलनात मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्डचे जवान सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं की दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. नागरिकांना शांततेचं वातावरण राखण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. तसेच कोणतीही अनुचित घटना घडण्याची शक्यता लक्षात घेऊन संशयित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेत. यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. या पथसंचलनाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करण्याचा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा धाक निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
ganeshotsav आचा विसर्जनाचा प्रसंग आणि ईद उल नबीचा येत असलेला जुलूस या दोन्ही सणांच्या, हिंदू आणि मुस्लिम असलेल्या दोन्ही सणांच्या प्रित्यर्थ आपण आज या ठिकाणी आपण या गावामधून पोलिसांचा एक मार्च आपण या ठिकाणी घेतो आहे. याचा उद्देश एवढाच आहे की दोन्ही समाजांनी अतिशय सामंजस्याने आपले आपले व्यवहार, उत्सव जे आहेत ते साजरे करावे. कुठलाही कायदा हातात घेण्यासारखे कुठले प्रसंग येऊ नये आणि आमच्यावर देखील तशी पाळी आणू नये. आणि या प्रसंगी जे काही समाजकंटक असतात त्या समाजकंटकावर आमची करडी नजर आहे आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून आणि इतर आमच्या पोलीस बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्यावरती करडी नजर ठेवून आहोत. भविष्यात कुठेही जर का कुठे अडचण झाली तर त्या समाजकंटकावर कार कारवाई करण्यात आम्ही कुठलीही कुचराई करणार नाही. मात्र माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या निमित्तानं आपल्या शहरा शहराचा आणि जिल्ह्याचा जे काही शांततेचा जो काही आपला प्रसंग आहे तो हे दोन्ही सण जे आहेत सण आता पुन्हा अतिशय उत्साहात शांततेत साजरे करावे अशीच माझी आपणा सर्वांना या निमित्तानं विनंती आणि आवाहन आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतीय जनता पार्टीचे dhule शहर विधानसभा क्षेत्र प्रमुख यांच्यातर्फे dhule शहरातील अग्रसेन लॉन्स येथे महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे अनुप अग्रवाल यांनी या मेळाव्यात आलेल्या लाडक्या बहिणींचं आपुलकीने स्वागत करून त्यांचा सन्मान केला. मेळाव्यासाठी महिला मोठ्या संख्येने आल्या होत्या. या मेळाव्याला अनुप अग्रवाल यांच्यासह भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी स्थायी समिती सभापती किरण कुलेवार, सामाजिक कार्यकर्ते राकेश कुलेवार, मायादेवी परदेशी, भाजपा महिला मोर्चा शहराध्यक्षा वैशाली शिरसाट, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, महेंद्र निळे, माजी सभापती सुनील बैसाने, आकाश परदेशी, संदीप बैसाने तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोर्चाच्या पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
टॅक्स पेयर महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त टॅक्स कोणी भरत असेल या भारतात तर ते महाराष्ट्र भरतो. तर तोच पैसा जो सरकारकडे जमा होतो तोच पैसा तुम्हाला परत दिला जातोय. मग यांच्या पोटात का दुखतंय? यांना हाजमोलाने होणार नाही, यांना तुमच्या चपलांनीच होतील. असे फक्त सोंग आणणारे हे congress, राष्ट्रवादी आणि उबाठा या लोकांनी या अडीच वर्षात, मागच्या अडीच वर्षात udhhav_thakrey मुख्यमंत्री असताना करोना लागला, लागला का नाही? एक दिवस तो माणूस मंत्रालयात गेला का? गेला का? त्यांना करोना झाला का? उद्धव ठाकरेंना करोना झाला असं कोणी ऐकलं का? नाही ऐकलं ना? देवेंद्र फडणवीस साहेबांना करोना झाला हे माहित आहे ना? एकदा नव्हे तर दोनदा झाला. जो माणूस घरातनं बाहेरच निघणार नाही त्याला करोना कस काय होईल?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
loksabha निवडणुकांनंतर राज्याचा राजकीय मूड आणि महाविकास आघाडीचा नूर पालटला आहे. नंदुरबार आणि dhule loksabha मतदारसंघात मिळालेल्या यशानंतर आता dhule जिल्ह्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लक्ष केंद्रित केलंय. राष्ट्रवादी congress sharad_pawar गटाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यानिमित्त माजी केंद्रीय कृषीमंत्री ज्येष्ठ नेते sharad_pawar यांनी आज शिंदखेडा दौऱ्यावर होते. शेतकरी मेळाव्याच्या सुरुवातीला शरद पवारांनी dhule शहरातील घरोघरी राष्ट्रवादी पोहोचवण्याचा श्री गणेशा केला. या मोहिमेअंतर्गत dhule शहरात ठिकठिकाणी जनसंवाद मेळावे आयोजित करण्यात येणार आहेत. तसेच शहराच्या विकासाच्या संकल्पनांवर जाहीर चर्चा आयोजित केली जाणार आहे. नुकतेच राष्ट्रवादी congress पार्टी शहर शरदचंद्र पक्षात सामील झालेले माजी नगरसेवक संजय पाटील आणि dhule शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या संकल्पनेतून नियोजित मोहाडी ते नगावबारी राष्ट्रवादी आपल्या दारी या मोहिमेचा शुभारंभ sharad_pawar यांच्या हस्ते करण्यात आला. मोहिमेचे ब्रँडिंग केलेल्या प्रचार वाहनाची फीत कापून या जनसंपर्क मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
तसेच माजी नगरसेवक संजय पाटील यांच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या मोफत रुग्णवाहिकेचं राष्ट्रवादी रुग्णवाहिका असं नामकरण करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, dhule जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, संजय पाटील, ज्येष्ठ नेते एन सी पाटील, जोसेफ मलबारी, कल्पना महाले, नंदू येलमामे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.